त्याच्या त्याच्या समाजाप्रमाणे त्याला वाटा मिळाला पाहिजे. राहुल गांधीचं एकच म्हणणं आहे.
मुर्दाबाद, मुर्दाबाद, मनुवादी सत्तेचं
हा देशासमोर ठेवत नाहीये, त्यामुळे ओबीसीचं राजकीय आरक्षण गेलेलं आहे. कुठल्या जाती
म्हणणं सर्वांनी थोडक्यात मांडा.
देशामध्ये लोकशाही आहे आणि काल लोकसभेचे विरोधी पक्षनेते देशाचे माननीय.
यानंतर मी अनुराग ठाकूरचा धिक्कार असो, अनुराग ठाकूरचा धिक्कार असो, संविधान अनुराग ठाकूरचं करायचं काय?
काँग्रेस पक्षाचे
ठाकूर
अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद,
अनुराग
मनुवादी सत्तेचं.
आभार प्रदर्शन विठ्ठल पावडे जाहीर निषेध करतो, थांबतो. जय हिंद. यानंतर
संघर्ष करो, राहुल गांधी तुम संघर्ष करो.
तुकडे पाहिले आणि आता तुकडे तिरंग्यामध्ये.
या ठिकाणी बोलला आहे, पण या ठिकाणी भारताची जनता सांभाळून Maharashtra ची जनता भारताची सांभाळ हे खपवून घेणार नाही. खरं बघितलं असताना भारताचे खरे काम करणारे, खरं पुरा भारत पुरा उभं करणारे म्हणलं तर गांधी घराणा आहे. या ठिकाणी इंदिरा गांधींनी मोठ्या प्रमाणात भारताला उभं केलं, मोठमोठ्या सुविधा दिल्या, सगळं आपल्याला एक जागतिक लेवलचा भारत हा करून टाकला. त्यानंतर राजीव गांधींनीसुद्धा त्याप्रमाणे एक डिजिटल इंडियाप्रमाणे काम केलं आणि या ठिकाणी राहुल गांधींनी, आपलं राजीव गांधींनी, इंदिरा गांधींनी आपल्या भारताला ते स्वतः शहीद झाले आणि ते तुम्हा आम्हा करच्या त्यांनी रक्त याचं सांडलेलं आहे. खरं म्हणलं तर याच्याकरता विचार करायला पाहिजे. भाजपने असे माणसं अशा याच्यामध्ये इलेक्शन हाऊसमध्ये यायला नाही पाहिजे, त्याला अगोदर भाजपनं बडतर्फ करायला पाहिजे. हे भारत सरकार हा सर्व जाती धर्माचा आहे, एक संविधानात चालणारा हे आहे आणि जाती हे विषय त्यांनीच कायदा तयार करतात आणि त्यामुळे कायद्यामध्ये जातीचा शब्द काढतात आणि ते भारताच्या सर्वोच्च सभागृहात करतात. हे मोठा अपमान त्याच्यापेक्षा आपल्यापेक्षा त्यांचा झालेला आहे, त्या मोदी सरकारचा झालेला आहे. त्याकरता अनुराग ठाकूरला बडतर्फ करावं आणि आम्हाला या ठिकाणी भारताचे अध्यक्ष खरगे साहेब, नाना पटोले यांनी ज्याप्रमाणे सांगितलं त्याप्रमाणे याच्या व्यतिरिक्त याच्यानंतर जर कोणी अशा प्रकारचं जर जातीवादक शब्द केला, हे सगळ्या जातीला मेन्स केला तर आम्ही त्यांचा जाहीर निषेध करू. आणि माझ्या तातडीनं जोपर्यंत नाही काय अनुराग ठाकूरला बडतर्फ करणार नाही तोपर्यंत आंदोलन असे चालू राहण्याचा सुद्धा इशारा देण्यात येईल.